बातमी जतमधून. जत पूर्व भागात अतिवृष्टी नुकसानीची जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडून पाहणी. जत पूर्व भागातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे तात्काळ सुरू करावेत. एकही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी संबंधित विभागाला दिल्या आहेत. यावेळी त्यांनी जत तालुक्यातील उमदी, माडग्याळ, सोनलगीसह अन्य गावातील नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतीचे पंचनामे लवकर करण्यात येतील, तसेच लवकरात लवकर शासकीय मदत आपल्याला मिळेल या दृष्टीने प्रयत्न केले जातील. शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना सहकार्य करावे असे जिल्हाधिकारी काकडे यांनी सांगितले. जत, वळसंग, माडग्याळ, उटगी, उमदी, सोनलगी, सुसलासह परिसरात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. तूर, बाजरी, मक्का, डाळिंब, द्राक्ष या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच येत्या चार दिवसात पंचनामे पूर्ण करून घ्यावेत असे आदेश अधिकाऱ्यांना त्यांनी दिले. यावेळी जतचे प्रांताधिकारी श्री अजय कुमार नष्टे, तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कदम, गट विकास अधिकारी श्री माडगुळकर, मंडळ कृषी अधिकारी बी टी नागणे, मंडळ अधिकारी मलकारी माळी, मंडळ अधिकारी जाधव, सहाय्यक कृषी अधिकारी एस के काटकर, ग्राम महसूल अधिकारी श्री इंगळे सह इतर विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर आपली प्रशासनाची भूमिका मांडलेली आहे. पाहूया ते काय म्हणाले. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सा अशोक काकडे साहेब आता उमदीमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी हा दौरा की गेल्या आठवडाभरापासून पडलेल्या पावसामुळे जे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची पाहणी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन केलेली आहे. आणि साहेब, आता ह्याची मदत शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मिळणार आहे त्याबद्दल आपलं काय म्हणजे कसं नियोजन आहे प्रशासनाचं?
जत तालुक्यामध्ये मागील आठवड्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे तहसीलदार म्हणजे महसूल विभाग, ग्रामविकास विभाग आणि कृषी विभाग, त्याचबरोबर बांधकाम विभाग या सर्वांना आम्ही शेतावर पाठवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालं आहे त्या ठिकाणी आम्ही पंचनामे करत आहोत. त्याचबरोबर जिथे घरं पडलेली आहेत त्या घरांचे आम्ही पंचनामे करत आहोत. आज मी इथे उमदी खालील विठ्ठला विठ्ठलवाडी या गावात आलेलो आहे. याही ठिकाणी फळबागेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आम्ही लवकरात लवकर इथे पंचनामे करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यासाठी आता या गावामध्ये साधारणतः तीन साडेतीन हजार एकर जमीन ही या अतिवृष्टीमुळे बाधित झालेली आहे. त्याच्यासाठी तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि तहसीलदार, प्रांताधिकारी या सर्वांनी ठरवले की जतच्या पश्चिम भागेत भागामध्ये जिथं अतिवृष्टी झालेली नाही तिथले तलाठी, तिथले कृषी सहाय्यक, तिथले ग्रामसेवक हे इथे पाठवायचे, इथे त्यांनी पंचनामे करायचे आणि पुढील तीन ते चार दिवसामध्ये लवकरात लवकर आपल्याला ही नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव आपल्याला शासनाकडे पाठवून मदत घेता येईल. मी या अनुषंगाने ग्रामस्थांना असं सर्वांना आवाहन करू इच्छितो की झालेलं नुकसान खूप आहे, तर ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी आपल्या या शेतामध्ये थांबून आपल्या जेव्हा पंचनाम्याला आमचे कर्मचारी येतील तेव्हा त्यांनी त्यांना पूर्ण सहकार्य करावे.
साहेब, अजून एक
दुसरं, त्याचबरोबर मी असंही त्यांना आवाहन करतो की त्यांनी आपले जिओ टॅगिंगसह फोटो त्यांच्या शेतामध्ये काढावेत, कारण इथे एक विशेष बाब म्हणून आपल्याला हा प्रस्ताव शासनाला पाठवावा लागणार आहे. त्याचबरोबर तिसरं महत्त्वाचं आहे की ॲग्रीस्टॅकचंही रजिस्ट्रेशन जे आहे ते या सर्वांनी पटकन करावं शेतकऱ्यांनी, आणि त्यासाठी आम्ही आमचे जे महा ई सेवा केंद्र उमदीचं आहे त्यांनाही आम्ही सूचना देत आहोत.
साहेब, आता एक दुसरा मुद्दा आपण आताच म्हटला की जे पावसाचं प्रमाण जे शासकीय मोजमापानुसार इतकं पडलेलं नाही, पण इथं नुकसान तरी मोठं झालेलं आहे. जे बाहेर शिवणगी किंवा बाहेरच्या भागातून जे पाणी आलं ते वाहत येऊन माती वाहिलेली आहे, विहीर मुजलेले आहे आणि शेतीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात काय नियोजन करता येईल का?
या सगळ्यांचे आम्ही पंचनामे करत आहोत. शासन निकषानुसार जे आम आमच्या स्तरावर मदत देता येते ती आम्ही देणार आहोत आणि बाकीच्या बाबतीत आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवून आम्ही विशेष विनंती करणार आहोत.
अजून एक विषय साहेब, ते महामार्ग गेलेला आहे नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग, त्याच्या बाजूला गटार काढलेलं आहे. जे शेतकऱ्यांना जाण्यासाठी रस्ते होते ते पूर्ण बांधलेले आहेत, त्यामुळे त्या गटारीचं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात काय?
त्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना आम्ही सांगतो.